सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचे सहा जूनच्या भागात आपण पाहणार आहोत. अधिराजच्या हळदीचा कार्यक्रम सुरू असतो तेव्हा शालिनी पण शेवटी राजला हळद लावण्यासाठी येते. शालिनीने राजला हळद लावून ती हळद नवऱ्या मुलासाठी घेऊन जात असते, पण वाटेत तिला नित्याचा धक्का लागतो. नित्याचा तोल जाऊन खाली पडणार तेवढ्यातच राज पटकन येऊन नित्याला सावरतो, पण त्यामुळे चुकून राजची हळद नित्याला लागते. ते सगळं बघून शालिनीला धक्काच बसतो, कारण मागच्या जन्मात जयदीप गौरीच्या बाबतीत पण असंच झालं होतं. शालिनी विचार करते, हे खरंच नित्य अधिराज आहेत की जयदीप आणि गौरीच आहेत? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.